मुस्लिम समाजाने मिरज व सांगलीसह जिल्ह्यामध्ये गणेश विसर्जनच्या अनुषंगाने पैगंबर जयंतीची मिरवणूक एकोणीस तारखेला घेतल्याने त्या दिवशी शाळेला सुट्टी द्या, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जिल्हाध्यक्ष जमीर शेखनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली मागणी. पैगंबर जयंती व गणेश विसर्जन एकाच दिवशी येत असल्याने मुस्लिम समाजानं सोळा तारीखऐवजी एकोणीस तारखेला मिरज व सांगलीसह जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पैगंबर जयंतीनिमित्त जुलूस मोठ्या प्रमाणात निघणार आहे. तरी जिल्हाधिकारी यांनी सर्व बाबींचा विचार करून व मुस्लिम समाजाच्या भावनेचा आदर करून जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी एकोणीस तारखेला जुलूस व मिरवणूक घेण्याचा मुस्लिम समाजानं निर्णय घेतलाय, त्या निर्णयाचं स्वागत म्हणून जिल्हाधिकारी साहेबांनी एकोणीस तारखेला शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा व महाविद्यालय यांना सुट्टी जाहीर करावी, जेणेकरून मिरवणुकीच्या आनंदामध्ये सर्वांना सहभागी होता येईल व एक चांगला संदेश समाजाप्रती देण्याचा प्रयत्नही होईल. मुस्लिम समाजाने दोन पावलं मागे घेऊन ही एक ऐतिहासिक निर्णय घेतला, याची सुद्धा जिल्हा शासनानं दखल घ्यावी. सांगली जिल्हा भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीनं पैगंबर जयंतीच्या जुलूस वेळी सुट्टीची मागणी केलेली आहे. या मागणीचा योग्य तो निर्णय अतिजलद गतीने व्हावा, तसेच मुस्लिम समाजाने जो मनाचा मोठेपणा दाखवलाय याचाही आदर होणं फार गरजेचं आहे. या सर्व बाबींचा विचार करून जिल्हा प्रशासनानं एकोणीस तारखेला मिरज व सांगलीसह जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करावी अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं सांगली जिल्हाध्यक्ष समीर शेख यांनी जिल्हाधिकारीकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी सांगली जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी ज्योती पाटील यांनी निवेदन स्वीकारले. निवासी उपजिल्हाधिकारी सविस्तर चर्चा करण्यात आली व तातडीनं सुट्टी एकोणीस तारखेला जाहीर व्हावी अशी विनंती करण्यात आली. यावेळी भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी मिरजेचे प्रांत उत्तम दिघे तसेच सांगली जिल्हा परिषदेचे उप कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा तसेच मिरज महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह अनेक सक्षम अधिकाऱ्यांशी समक्ष भेटून सुट्टी संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख, सलीम कनवाडे, अजय बाबर, उमर फारुख चौगुले, सात गवंडी, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिक शेख, सोहेब कनवाडे, निहाल खान पठाण, यासिन कलावंत, साजिद शेख सहित भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
भीम आर्मी संविधान रक्षक बल, मी जमीर शेख, जिल्हाध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवासी जिल्हाधिकारी पाटील मॅडम व जिल्हा परिषदचे सीईओ काळेसाहेब यांना समक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे की सोळा तारखेला पैगंबर जयंती आहे व त्यावेळेस गणेश विसर्जन पण आहे. जाती जाती सलोखा अबाधित ठेवण्यासाठी मुस्लिम समाजाने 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 एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे की पैगंबर जयंती जे सोळा तारखेला आहे ते दोन दिवस पुढे ढकलून एकोणीस तारखेला त्याचं आयोजन केलेलं आहे मिरजेमध्ये, सांगलीमध्ये व त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकोणीस तारखेला पैगंबर जयंतीची मिर- मिरवणूक निघणार आहे. त्याकरिता मी अ, जिल्हाधिकारी येथे पाटील मॅडम व जिल्हा परिषदचे सीईओ गाडेसाहेब यांना एवढं विनंती केलेली आहे की मुस्लिम समाजाने एवढं मोठं ऐतिहासिक निर्णय घे- घेतलेला आहे, दोन पाऊल पाठीमाग आलेला आहे. प्रशासनानं त्या निर्णयाचे त्या निर्णयाचे स्वागत क- करून एक पाऊल पुढे येऊन एकोणीस तारखेला सर्व शाळा, कॉलेजेस व जेवढं काही महाविद्यालय वगैरे आहे जाहीर त्यावेळेस एकोणीस तारखेला जाहीर सुट्टी कर सुट्टी जाहीर करावी एवढं मी प्रशासनाकडे विनंती केलेलं आहे. एवढंच मी बोल. जिल्हा परिषद निवासी जिल्हाधिकारी पाटील मॅडम बरोबर यांच्या यांची आमची चर्चा झाली.